नमस्कार. मुलांच्या मोठं होण्यामध्ये, त्यांच्या वाढी विकासामध्ये जशी आईची भूमिका महत्त्वाची असते, तशीच वडिलांची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. कारण आई आणि बाबा हे दोघंही मुलाच्या वाढी आणि विकासामध्ये पूरक असतात. कोणीतरी एकच पालक मुलांच्या वाढी किंवा विकासाला पुरेसा होत नाही. मुलांचा उत्तम विकास व्हायचा असेल, त्यांची छान प्रगती व्हायची असेल, तर त्यांना वडिलांच्याही प्रेमाची, वडिलांच्याही मायेची गरज असते. वडील हे मुलाच्या विकासात ज्या प्रमुख तीन भूमिका बजावतात किंवा मुलांची वडिलांकडनं काय अपेक्षा असते, कशासाठी मुलांची ओढ वडिलांकडे असते, हे आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे मुलाला असं वाटत असतं की मला जर कुठल्याही प्रकारची अडचण आली, कुठलंही संकट माझ्यावर आलं, तर माझा बाबा मला प्रोटेक्ट करेल. मुलं तुमच्याकडे सेफ्टी आणि सिक्युरिटीसाठी अपेक्षेने पाहत असतात आणि त्यांना असं वाटत असतं की माझा बाबा केवळ माझंच संरक्षण करेल असं नाही, मलाच सुरक्षित ठेवेल असं नाही, तर तो आईला पण सुरक्षित ठेवेल, आईला पण तो संरक्षण देईल. थोडक्यात संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी माझा बाबा घेईल. दुसरी गोष्ट जी भूमिका पालकांमध्ये वडिलांनी बजवायला हवी आहे ती आहे डिसिप्लिन. मुलाला आई शिस्त लावते, निश्चितपणे लावते, पण त्याच्यामध्ये माया अधिक असते. मात्र जेव्हा कठीण प्रसंग निर्माण होतात, जेव्हा अत्यंत आव्हानात्मक अशी परिस्थिती निर्माण होते, त्यावेळेला वडिलांना सूत्र हातात घ्यावी लागतात आणि कठीण प्रसंगी शिस्त अत्यंत कठोरपणे मुलांना पालन करायला लावण्यासाठी बाबाचा एक खूप मोठा रोल असतो. आणि म्हणून आपण म्हणतो की बाबा हा नेहमी धाक आणि आदर यांच्या लेवलला असतो. आईकडे आपण थोडंसं जुळवून घेतलं, तिच्याशी थोडा बटरमस्का लावला की आई पाघळते. तिसरी भूमिका वडिलांची जी अतिशय महत्त्वाची आहे ती म्हणजे एज्युकेशन. एज्युकेशन याचा अर्थ फक्त अभ्यासाचाच नव्हे किंवा शिक्षणाचाच तो एक भाग नाही आहे, तर आपले वडील हे कोणत्या प्रकारच्या व्हॅल्यूजना पाळतात, कोणत्या मूल्यांवर ते पुढे जातात, घरामध्ये कुठल्या मूल्यांना आदर्श समजलं जातं, हे मुलं पाहत असतात. आणि एवढंच नव्हे तर इव्हन स्पिरिच्युअली म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्यासुद्धा वडील कोणत्या प्रकारच्या मूल्यांना पाळतात, पालन करतात, त्यांना ते मान्यता देतात, हेही मुलं पाहत असतात. कारण मुलांसाठी बाबा हा जसं आई ही त्यांची आदर्श असते, तसाच बाबा देखील आदर्श असतो. त्यामुळे तुमच्या पालक या नात्याने, विशेषतः वडील पालक या नात्याने तुमची भूमिका खूप महत्त्वाची आहे. असं म्हणतात की आई मुलाला कडेवर बसवते आणि त्याला जग दाखवते, पण बाबा त्याला खांद्यावर बसवतो आणि त्याच्याही पेक्षा उंचावरचं जग दाखवतो. त्यामुळेच तर छोटं संकट आलं की आपण आई गं म्हणतो, पण मोठा जर का एखादा प्रसंग घडला आणि एखादं मोठं आव्हानात्मक असं संकट आलं तर आपण बापरे म्हणतो.
आईची भूमिका जशी महत्त्वाची आहे तशीच वडिलांचीही भूमिका महत्त्वाची आहे. तेव्हा बाबा पालकांनो, तुमच्याकडून मुलांना संरक्षण, शिस्त आणि मूल्यांचं शिक्षण मिळावं अशी अपेक्षा आहे. या दृष्टिकोनातून मुलं तुमचं अनुकरण करणार आहेत. त्यामुळे बाबांनी देखील एक चांगला मुलगा, एक चांगला नागरिक, एक सुजाण नागरिक तयार करण्याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची भूमिका बजावायची आहे. विसरू नका. धन्यवाद.